मॉर्निंग मित्रांनो, आज आहे चौदा एप्रिल, तर आज आहे बाबासाहेबांची जयंती. आज एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहात भारतात साजरी होणार आहे आणि लगभग आम्ही उठून आता तयारी करणार आहे लवकर, कारण की जायचं आहे रॅलीसाठी. आणि झेंडे बिंडे रात्री गांधी चौकात लागले आहेत, आता आपण गांधी चौकात पण बघू. आज बबल्या पण सोबत येणार आहे, बबल्या पण आज तयार होणार आहे संध्याकाळी ना, डी जे तालावर मस्त नाचणार आहे. आणि आपण होऊया रॅलीत जाण्यासाठी तयार. आता जाणार आम्ही घरी. आता झाली आपली धंदा तयार, अ, सायकलने आता जाणार आपण घराकडे. आणि नंतर तयारी बियारी, आता कपडे प्रेस प्रेसला टाकलो ना, आता मी घरी जाऊन मस्त प्रेस मारतो, एकदम कडक पांढरे शर्ट, पांढरा पॅन्ट आणि शूज. आज बंगाली घालणार नाही आणि मग निघणार आहे रॅली. हो, एकदम कडकवाल्या बिना साखरच्या. कार्यक्रमात जायचा आहे. ढोडे सर आता तयार होऊन आले एकदम. आता सर पहिल्यांदा शाळेत जातील, नंतर मग संध्याकाळी पण ते आमच्या कार्यक्रमात हजर राहणार आहेत. काय तसाच वाला सेटअप आहे का ना? बाबासाहेबांच्या जयंती जयंतीनिमित्त जिल्हा परिषद प्रा- प्राथमिक शाळा गांधी चौकातील इथे आज पुस्तक वाटपाचा कार्यक्रम आहे आणि त्या शाळेची नवीन बिल्डिंग तुर्तास आता बनत आहे आणि काही वेळातच आता आपण पुस्तक वाटपाचा कार्यक्रम अ, घेणार आहोत. आणि सगळे लहान युवा वर्ग अ, इकडे शाळेत जयंतीनिमित्त आले होते. अ,
हा, महात्मा ज्योतिबा फुले. आणि आज कोणाची जयंती आहे? तर आज तुम्हाला एक चांगल्या पुस्तकं वगैरे भेटणार आहे, तुम्ही शांत राहा. विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंती प्रित्यर्थ जिल्हा परिषद प्राथमिक होते आहे. तेव्हा या निमित्तानं, कार्यक्रमानिमित्तानं आपल्या शाळेचे मुख्याध्यापक हे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून स्थाना स्थान प्रसिद्ध असे पत्रकार आहेत आदरणीय ते त्यांच्या, तसेच आपले श्याम Gaurav Shamkuleji हे सुद्धा आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि.
गांधी चौकात जयंती उत्सव साजरा होणार आहे आणि मोठे जय्यत तयारी चालू आहे सगळ्या कार्यक्रमाची. मोठा अव्याढव्य असा स्टेज उभारण्यात आलेला आहे आणि त्याची तयारी आता चालू आहे, कारण की आज सगळे मूलवासीय डीजेच्या तालावर बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त नाचणार आहेत. आता मी घरी पोहोचलो, आता करणार लवकर लवकर तयारी, कारण की सगळ्यांच्या तयाऱ्या झालेल्या आहेत. काय करतायस तू? होय गेम बाबा, का नुसतं गेम, हा? एकदम मोबाईलमध्ये लक्ष. आंघोळ बिंगोड लगभग तयारी जाऊन जेवण बिवण करून मी तयार झालो आता आणि माझे फ्रेंड येणार आहे न्यासाठी. आणि थोडा ढगाळ वातावरण पण आहे आणि सगळा तयारी गांधी चौकात पहिला जाणार, मग तिथून वीरगाव आणि मग टाटारा रोड, दोन जे बाबासाहेबांचे पुतळे आहेत तिकडे आम्ही जाण जाणार आहे आता. आणि माझी लगभग तयारी झाली आहे. सगळे मित्र, माझ्याकडे बाईक नाही तर आज सगळे मित्र येऊन नेणार आहे मला ते उचलून. आणि लगभग आज पुरा माहोल आपण ठोकणार आहोत.
के साथ निकला, चल बोला इधर
हा लगभग आम्ही चाललो तयार करून मधल्या मध्ये यासाठी आलो होता. माझ्याकडे आज बाईक नव्हती आणि नंतर गांधी चौकातून आम्ही जाणार आहोत.
सर्वांना आमचा जय भीम, जय भीम मूलवासियांना.
आज मस्त माहोल करणार आहोत, ठोकणार आहोत. गांधी चौकातला सेटअप सगळा तयार आहे आणि असा भला मोठा सेटअप आज आपल्या गांधी चौकात लागलेला आहे आणि सगळे आज दन्न माहोल ठोकणार आहे मूलमध्ये. आणि प्रत्येक वर्षी असा सेटअप लागत असतो आहे ना बंट्या, सगळे सेटअप लागत असतो आणि
येस, आणि सर्व मूलवासी इगरली वेटिंग करून आलेले आहेत संध्याकाळची की भीमजयंतीचा कार्यक्रम कसा होणार आहे यावर्षी, आणि यावर्षी समथिंग स्पेशल राहणार आहे.
त्यासाठी सगळेजण तयार राहा, पांढरे कपडे घालून या, फक्त धिंगाणा जास्त करू नका, कारण की आपल्याला करायचा माहोल, कारण की आपल्या बाबासाहेबांची जयंती आहे. मोठ्या उत्साहात आपण वर्षभर वाट पाहतो आणि त्याचा सेटअप सगळा आता लागलेला आहे. आता आपण जाणार आहोत वीरगावकडे. उतारून सांगतो.
आता आम्ही सध्या बाबासाहेबाला आवडणारी खीर अ, इथे बनवली आहे आणि त्याचा आस्वाद आम्ही सध्या घेत आहे. बंट्या चिवडा खात्या, बंट्याला बहुत भूक लागली म्हणते. आणि आम्ही खीरचा आस्वाद मी अ, घेताना
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याला मान्य केलं नाही, परंतु आहे त्या विद्वान लोकांनी किंवा महामानवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्ययनामध्ये समोर गेली असेल, आज आपला समाज शिक्षणामध्ये समोर गेला असेल, आज आपल्या समाजामध्ये शिक्षणाचा जो प्रसार झालेला आहे, ज्या काही माझ्या माता भगिनी माझे बंधू उपस्थित आहेत तर पाहत राहावं असंच वाटते आहे. धार्मिक क्रांती जी आहे, डॉक्टर बाबासाहेबांनी धार्मिक क्रांतीमध्ये सर्वात मोठा बदल घडवून आणला. कारण धर्म स्वीकारला तो बौद्ध धर्म या भारत भूमीतलाच आहे आणि भारत भूमीतला धर्म म्हणजे भारत भूमीतला तो धर्म मोठ्या विचारामुळे मी माझे दोन शब्द.
लगभग आम्ही आता अ, टाऱ्या रोडला इथं बाबासाहेबाला नमन केलं आणि खीरचा आस्वाद घेतला आणि कार्यक्रम पण चालू आहे. आणि आता आम्ही निघणार आहोत अ, वीरगावकडे. अ, बंटी सोबत आहे आज, सुभाष भाऊ पण आमच्या सोबत आहे. आता आम्ही जाणार आहोत अ, वीरगावकडे. आता मी अ, वीरगावमध्ये आहे आणि तिथे बाबासाहेबाला आम्ही नमन केलं. अ, वरती स्टॅच्यू आहे छानसा आणि नमन करून आता आम्ही जाणार आहोत अ, बुद्ध टेकडीकडे. अ, सगळे आज सगळीकडे सगळे भेटत असतात, अ, छान वाटतं, एक दिवस असतो सगळ्यांचा आणि अशा पद्धतीने सगळा माहोल उत्सव अ, सध्या आपल्या वार्डा वार्डात चालू आहे बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त. बाबासाहेबांची जयंती अशीच अ, लवकर लवकर येत राहो, म्हणजे आम्हाला सगळ्यांना भेटता येईल, बोलता येईल आणि सगळा वर्षभराचा जो अ, प्रवास राहतो त्यांच्याकडून घेऊन आम्ही चालत असतो, अ, म्हणजे ऊर्जा घेतो आणि चालतो बिनधास्तपणे. आणि बाबासाहेबांना आम्हाला सगळं काही दिलं, अजून आपण समाजासाठी काय देऊ शकतो यासाठी आम्ही सातत्याने तो प्रयत्न करत आहोत.
काही आठवण काढतो तो कोणता कोणता.
आता आम्ही मूलचे जे बुद्ध टेकडे तिथे पोहोचलो आहे आणि इथे तथागत गौतम बुद्धाची मूर्ती मिळाली होती आणि इथे मोठ्या प्रमाणात बौद्ध बांधव आणि अदर कास्टवाले पण इथे नमन करण्यासाठी येत असतात. चार नोव्हेंबरला इथे मोठ्या संख्येने जय भीमचा नारा देत सगळे भक्तगण बुद्ध अनुयायी इथे येत असतात. आणि एक टेकडी आहे आणि इथे डेव्हलपमेंट थोडं झालं नाही कारण की हे वन विभागची जागा असल्यामुळे, पण इथे काही दिवसात चांगली अशी मोठी बुद्ध टेकडी म्हणजे स्ट्रक्चर होईल तर एक चांगलं ठिकाण एक पर्यटनाचं होऊ शकते. आणि साईडला इथून बसला तर मागे आपण पाहू शकता हा सगळा मूलचा नजारा आहे. साईडला असलेला मूलचा रेल्वे स्टेशन, ही टेकडी आहे इथे आणि इथे डेव्हलपमेंट झालं पाहिजे असं सगळ्यांचं म्हणणं आहे. पण इथे मोठ्या संख्येने चार नोव्हेंबरला कार्यक्रम मनवला जातो. हो, गोल्डमॅन म्हणून दाखवला लागला. युवा संघर्ष मंचद्वारे गांधी चौकात मसाला भाताचा कार्यक्रम ठेवला आहे आणि आमचे सगळे युवा मित्र आहेत सगळे आणि सगळ्यांनी एक चांगला कार्यक्रम इकडे ठेवला आहे. सगळे याच्यात लहानापासून मोठ्यांनी मसाला भाताचा आस्वाद सगळे आपले घेत आहे आणि गेल्या दोन तीन तासापासून मसाला भाताचा कार्यक्रम चालू आहे. त्याच्यात आपले सगळे प्रवीण भाऊ पासून आमचे भाऊ जे रोज मूल ते सावली चालत असतात यांच्या ॲटो थांबा अवश्य जा. एक कित्येक वर्षापासून ते सेवा बजावत आहे. मी पण कधी कधी जात असतो, तुम्ही पण ऑटोत प्रवास करा. आणि जस्ट मी आता मसाला भाताचा आस्वाद आता घेणार आहे. हे दोघं राहून आले आणि गरम गरम आहे मस्त. आणि हे सगळे आपले सगळे मित्र आहेत मूलचे, त्यांनी हा गांधी चौकात मसाला भाताचा कार्यक्रम वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ठेवण्यात आला. त्याचा आस्वाद आता मी सध्या घे.
आता मी आलो घरी, आता करणार आराम, मग जाणार अजून चौकात, कारण की आज डीजेचा पुरा सेटअप झालेला आहे.
बुजुर्गों की है जुबानी, फिर जो आए आई जवानी.